नमस्कार मित्रांनो, नमस्कार. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एक महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे, एक खूप महत्त्वाचा विषय आहे. आज आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी बरेच न्यूज चॅनलवरती वगैरे ऐकतो आहे का मुलींना प्रेम प्रकरणात अडकवून त्यांना त्यांचा बळी घेतला जात आहे, त्यांना धर्मांतर त्यांचं धर्मांतर केलं जात आहे. तर यात मोठी सर्वात मोठी चूक आपली आपल्या पालकांची, आपल्या घरच्या लोकांचीसुद्धा आहे याच्यात. कारण मुलांना शाळेत पाठवणं, त्यांच्या आर्थिक सर्व गरजा, मूलभूत गरजा वगैरे या सर्व पूर्ण केल्या म्हणजे आपल्याला वाटतं का आपण आपल्या जबाबदारी पूर्ण केली आणि मुलं आपलं शिक्षण घेत आहेत. पण त्यांच्यावर आपण लक्षही ठेवलं पाहिजे, थोडं लक्ष ठेवलं पाहिजे त्यांचं, ते कुठ काय करतात. फावल्या वेळात शाळेतसुद्धा आपण आपण लक्ष ठेवलं पाहिजे, शाळेत जातात की नाही जातात, शाळा बुडवून कुठे फिरतात, काय करतात, चुकीच्या मार्गाला, चुकीच्या संगतीने काही चुकीच्या गोष्टी करत आहेत का, याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. शाळा कॉलेजांमध्ये, परत जिथे राहतो आपण, जिथे राहतो तिथे आजूबाजूला कुठेही काही अशी समाजकंटक, धर्मकंटक हे जाणीवपूर्वक मुलींना चुकीच्या मार्गाला लावायचं काम करत आहेत. हे आपण आता न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि बऱ्याच ठिकाणी पे ह्याच्यातून ऐकण्यात येत आहे, बघतो आहे आपण, हे बरंच सुरू आहे आता. तरीही याची काळजी आपण हे दक्षता घेतलीच पाहिजे. कारण वेळ निघून गेल्यावर विषय संपला. वेळ एकदा वेळ निघून गेली त्यानंतर डोकं आपटत बसून काय फायदा नाही, वेळ निघून गेली जाते. त्यामुळे वेळीच लक्ष द्या, मुलांवरती मुलीं मुलांवरती म्हणजे सर्व मुलांवरती, विशेष करून मुलींवरती लक्ष द्या, ध्यान ठेवा, त्यांच्याशी संवाद साधा. त्यांच्या काय समस्या असतील, काय असतील, त्याच्यावर बोला, त्यांच्या त्या तो त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. आणि थोडा धाकही असला ठेवा. अतिरेक अतिरेक किंवा मार मारणं किंवा हे करणं हे नाही, पण धाक असला पाहिजे. आणि मुलांना अनावश्यक पैसे देणं टाळा. त्यांना परिस्थितीची जाण कायम करून देत राहा. आता पालक कामाधंद्याच्या निमित्ताने किंवा कसल्या त्याच्यामध्ये रोजनिशीमध्ये बिझी असतात, गुंतलेले असतात, जबाबदाऱ्याही वाढल्या आहेत, त्यामुळे काही प्रमाणात दुर्लक्ष होतं. त्या म्हणजे तसं नाही का ते द लक्ष देत नाही असं नाही, पण आज आजच्या वात आजकालच्या जे परिस्थिती चालली आहे, आजकाल जे वा बघतो आहे आपण, ऐकतो आहे, त्याच्यामुळे मुलांवरती अतिलक्ष देण्यापेक्षा वेळेवरती ध्यान ठेवणं, त्यांच्यावरती त्यांच्या त्यांची काळजी घेणं, दक्षता घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांच्या काय समस्या आहेत, काय आहेत, काही त्यांच्या अडचणी आहेत, त्याच्यावर त्यांना बोलतं केलं पाहिजे. कारण कमी वय, काही वय जे असं असतं त्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता मुलांमध्ये नसते. चुकीच्या संगतीमुळे, चुकीच्या हे विचारांमुळे मुलं वाईट मार्गाला जाण्याची शक्यता जास्त असते.
आणि विशेष करून मुलींवरती कटाक्षाने लक्ष ठेवा ठेवण्याची गरज आहे. कारण हेच काही धर्मांकंटक लोक हे जाणीवपूर्वक मुलींना फसवत आहेत. त्यांना खोटे आमिष दाखवून त्यांच्यावर त्यांना त्यांच्याशी खोटं खोटं हे प्रेम करून त्यांना फसवत आहेत आणि त्यांचा गैरवापर करत आहेत. हे आताच्या बऱ्याच काही व काही वर्षापासून हे दिसून येत आहे, ऐकायला येत आहे, दिसून आपण न्यूज चॅनलवरती बघतो आहे. तर हे खूप म्हणजे खूप क्लेशदायी आहे. खूप म्हणजे आज आता सध्याच्या बरेच प्रकरणं ही बघितली, ऐकली, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे असं सहन न करण्यासारखं आहे ही गोष्ट. तर हे काय हे आपण याची काळजी घेतली पाहिजे. वेळच्या वेळी मार्ग काढता येऊ शकतो. तर हे जे लव जिहाद वगैरे चाललेलं आहे, सरकार पोलीस प्रशा सरकार पोलीस प्रशासन सुरक्षा जे सुरक्षे सुरक्षाच्या दृष्टिकोनातून जे श देशातील शहरातील जेवढ्या संस्था आहेत त्या त्यांचं काम करत आहेत. प्रशासन जे आहे ते त्यांचं काम करत आहेत. पण तरीही काही गोष्टींमध्ये घरच्यांचं लक्ष असायलाच पाहिजे. प्रशासन काय, मुलं शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, ते काय करतात ते ते बघायला त्यां ते बघायसाठी नाही आहे. ते आपली आपलं स्वतःचं कर्तव्य आहे, हे आपण पार पाडलं पाहिजे. नाहीतर उद्या मुलंच तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही आमच्यावर लक्ष का नाही दिलं? पूर्वी आई वडील शाळेत जायचे, चौकशी करायचे मुलांची. कॉलेजमध्ये वडील जायचे, चौकशी करायचे, मुलांवरती लक्ष ठेवायचे.
पण आता हे कमी झालं आहे. आता ही आताचं हे जीवन जीवनशैली अशी बनवून ठेवली आहे किंवा काही गोष्टी आपण अनावश्यक त्याची म्हणजे हे बनवून ठेवली आहे का त्याच्यामुळे आपल्याला वेळच वेळ आपला निरर्थक वेळ जातो आहे. तो वेळ आपल्या म्हणजे सद सदुपयोग त्याचा होत नाही आहे. तो वेळ काढाय वेळ काढायला पाहिजे. वेळ काढून लक्ष द्यायलाच पाहिजे. ही गरज आहे, अत्यंत महत्त्वाची गरज आहे. कृपया मला ह्या म्हणजे व्हिडिओतून सर्वांना नम्र विनंती करायची आहे का आपल्या मुलाचं पुढचं भविष्य सुदृढ, समृद्ध, सुखी हवं असेल मुलाबाळांचं, तर आपण त्यांच्यावरती लक्ष ठेवायलाच पाहिजे, त्यांची दक्षता घ्यायलाच पाहिजे, त्यांची सुरक्षिततेची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. आणि कुठेही असा गैरप्रकार दिसत आढळल्यास पण त्याची दक्षता घ्या, समाजात जी जागृती करा आणि ह्या अशी प्रकरणं होण्यापासून होणे होणे होत असतील तर ते थांबवा. आपल्या स्व घरापर्यंत येईपर्यंत गप्प बसू नका. मग आपण बोलतो, अरे आपल्याला काय करायचं आहे, त्याचा प्रश्न आहे, तो बघून घेईल, आपल्याला काय प्र आपल्याला काय त्रास आहे. पण असं बोलून उद्या तुमच्यावरही वेळ येऊ शकते. त्यामुळे एक एकजुटीने राहा, एकत्र या आणि अशी प्रकरणं होत असतील, कुठे दिसतील, कुठे आढळली, कुठे दर्शनास आली तर ती थांबवा, त्याला आळा घाला. त्यासाठी प्रशासन आहे, त्यासाठी आपलं महाराष्ट्र पोलीस हे खूप खूप म्हणजे खूप सक्षम आहे. जगात महाराष्ट्र आपल्या पोलिसाचा चांगला एक रँक आहे, एक मान आहे, आपला सन्मान आहे. महाराष्ट्र पोलिसांना या निमित्ताने एक मानाचा मुजरा, एक सॅल्यूट. ते त्यांचं कर्तव्य खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यांची एक काय म्हणतात त्याला, हे असे म्हणजे ह्या चुकीचे मार्गाने काम करणाऱ्या लोकांवरती एक दहशत आहे, चांगली दहशत आहे. तर त्यांना आपण एक त्या मानाने त्याच त्यांना आपण एक सपोर्ट करायला हवा. त्यांना ही अशी जर कुठे का चुकीची प्रकरणं घडत असतील, चुकीचा काही असं दर्शनास येत असेल किंवा काही चुकीचं होत असेल, घडत असेल, तर त्याची माहिती त्यांना आवर्जून द्या, त्याचा पाठपुरावा करा. आपण ते फक्त त्यांना माहिती देऊन वगैरे त्याचं त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, कारण ती एक प्रोसिजर आहे. प्रोसिजरला आपण जाव पुन्हा त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, तरच ते त्याच्यावरती ॲक्शन त्याच्यावरती ॲक्शन घेता येत घे घेतली जाते. त्या प्रकरणात म्हणजे त्याच्यावर त्याला ते वजन निर्माण होतं, त्याला महत्त्व निर्माण होतं आणि याची सखोलता बघितली जाते. तर ते सोडून फक्त त्याची आपण तक्रार करून किंवा आपण त्यांना निवेदन देऊन आपण नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करायला नाही हवं. तर पाठपुरावा पण केला पाहिजे आणि ह्या गोष्टी थांबवायलाच पाहिजे. जिथे तुम्हाला काही असं ते थांबवायलाच पाहिजेत. सर्वांनी एकत्र येऊन, एकजुटीने येऊन ह्या गोष्टीला आळा घाला, निर्बंध घाला, वेळीच ह्या गोष्टी संपवा, थांबवून टाका, बंद करायलाच पाहिजे. त्या गोष्टी बंद झाल्याच पाहिजे. जर आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या समाजाला, आपल्या देशाला, राज्याला, देशाला जर सुरक्षित राहायचं, सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्वांनी याची दक्षता घ्यायलाच पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे. याची जाणीव सर्वांना आहे, असं नाही का सर्वांना नाही, पण मान आजच्या याच्या माणूस काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, वेळ नसल्यामुळे म्हणा, काही काही गोष्टीचं एवढं गांभीर्य नसल्यामुळे. पण आता खरोखर ही वेळ म्हणजे बरंच हे क म्हणजे ही वेळ चांगली नाही आहे, बरोबर, हे चांगलं चाललेलं नाही आहे. हे गांभीर्याने आपल्याला घ्यायलाच पाहिजे. तर आपल्या कृपया माझी नम्र विनंती आहे पुन्हा एकदा का आपल्या मुलाबाळांकडे, मुलींकडे, विशेष करून मुलींकडे, असं नाही का मुलींकडे, मुलांकडेही सुद्धा आणि मुलींकडे मुलींकडे पण मुलींकडे आजचं हे जे चाललेलं आहे, हे जे काही एक प्रकारचं म्हणता येईल असं का, म्हणजे एक प्रकारचं एक धर्मांतराचं धर्मांतर करण्याचं एक हे षडयंत्र आहे असं ऐक बघतोय आपण, न्यूज चॅनलवर तर ऐकतोय, आपल्याला हे समजतं आहे. तर हे षडयंत्र आपण मोडून काढलंच पाहिजे, ठेचून काढलंच पाहिजे, त्याला आळा घातलाच पाहिजे. तर कृपया मुलांवरती, मुलींवरती लक्ष द्या, त्यांच्याशी संवाद साधा, त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवा, ते कुठे जातात, काय करतात, कधीतरी वेळ काढून कधीतरी वेळ काढून त्यांच्यावरती लक्ष द्या. त्यांच्या आणि त्यांच्यावरती सब काही चुकीचे निर्बंध लादू पण नका. त्यांना खेळू द्या, त्यांना खेळू द्या, फिरू द्या. निसर्गाची, भौगोलिक परिस्थिती भौगोलिक परिस्थिती किंवा सगळ्यांची माहिती घेऊ द्या, त्याच्यात निर्बंध आणणं. पण ते करत असताना ते चुकीची संग संगतीत तर नाहीत ना, चुकीचा खर्च करत नाहीत ना, चुकीच्या मार्गाला जात नाहीत ना, चुकीचे विचार अवलंब करत नाहीत ना, कोणाला बळी पडत नाहीत ना, व्यसनाच्या आहारी तर जात नाहीत ना.
ह्या व्यसनं आणि <coughs> कुठल्या आमिषाला आमिषाला बळी पडत नाहीत ना, भु भुलत नाहीत ना, या गोष्टी आपण त्याच्यावरती आपण त्याचं ध्यान दिलं पाहिजे, आपण त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. कारण काही गोष्टी, काही निर्णय किंवा काही अशा ज्या गोष्टी आहेत, त्या जर वेळ निघून गेल्या वेळ निघून गेल्या तर त्या त्याच्या त्याच्यावरती तोडगा काढणं हे खूप कठीण होऊन बसतं. आणि काही चुका जर झा अशा काही चुका जर घडल्या काही गोष्टी, तर त्या जीव जीवना म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याने जीवन उद्ध्वस्त हो. तर आपण सर्व जाणतो, आपण सर्व आपण आता त्याच्या ह्याच्याबद्दल नाही का आपण अजाण आहोत, याच्या हे नाही, पण आपण त्याच्यात त्याची एवढी गांभीर्य आजकाल घेतलं जात नाही आहे. एक बऱ्याच गोष्टींमुळे माणूस ग फावल्या वेळात पण मोबाईलवरती, टी व्हीवरती, कुठले ते कुठल्याही गोष्टी याच्यावरती ते मीडिया, सोशल मीडियावरती वगैरे बिझी राहतो, त्याच्यामध्ये त्याचा वेळ जातो. त्यामुळे या गोष्टीकडे त्याचं एवढं जास्त गांभीर्याने लक्ष येत नाही, मुलांकडे लक्ष त्याचं दुर्लक्ष होतं. आणि आज काय आज मग अजून म्हणजे ह्या गोष्टीला दुर्लक्ष असल्यामुळे ते मुलांना मुलं त्याचा गैरफायदा घेतात. आणि कमी कमी वेळात जास्त पैसा कमवण्यासाठी काही बा म्हणजे बघण्यात आलं असं आहे, आढळलेलं आहे, बातम्यांमध्ये पण पाहिलं आहे, कमी वेळात जास्त पैसे पैसे मिळवण्याची आणि ह्या भपकेदार जीवनाची मुलांना खूप खूप म्हणजे खूप त्यांना एक एक त्यांच्या डोक्यात एक फॅड बसला आहे. का म्हणजे आयुष्यात पैसा वगैरे हे खूप म्हणजे असेल तर आयुष्य खूप म्हणजे कुठल्याही मार्ग म्हणजे मार्ग असा नाही का आजकाल म्हणजे पैसा मार्गासाठी बऱ्याच म्हणजे हे मुलांना ना वाईट मार्गातून पण त्यांना पैसा मिळाला तरी त्यांना काही म्हणजे असं चुकीचं असं वाटत नाही, त्यांना त्यात तो म्हणजे मोठेपणा वाटायला लागला आहे.
मोठेपणा, अक्षरशः मोठेपणा वाटायला लागलेला आहे. तर हे म्हणजे हे काय कु कुठे कुठे कुठेतरी आप कुठेतरी हे चुकतं आहे, कोणाचं तरी चुकतं आहे. आजकाल ते आजकाल मला खूप म्हणजे <chuckles> काय म्हणायचं तर खूप म्हणजे एक डो भुवया अशा अशा हे होतात, ताणल्या जातात. ब ते आपण एक जाहिरात बघतो, जाहिरात येते. पूर्वी शाळेत शा घरी पालक शिकवायचे, शाळेत शिकवायचे, मोठे ज्येष्ठ मंडळी घरातले सांगायचे का बाळा पत्ते खेळू नकोस. पत्ते खेळू म्हणजे एक पत्ते ते छोटे साधे खेळ नाही, पण जुगार खेळू नकोस. <chuckles> जुगार खेळू नको, जुगार ही वाईट गोष्ट आहे. पत्ते खेळल्यापासून मुलांना त्याच्यावरती निर्बंध घालायचे, त्यांना खेळून म्हणजे याच्यावरती बरंच का कठोर असं हे कराय एक कठोर त्यांच्यावरती हे केलं जायचं. आणि खरोखर चांगली गोष्ट आहे. तर आत्तापर्यंत म्हणजे या गोष्टी बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच जणांनी या गोष्टींचं एक गांभीर्य ठेवलं आहे. पण आत्ता आता आत्ता त्याच्यावर ह्या गोष्टी मी ब म्हणजे बघतो सध्या आता बघण्यात येतो, बरेच एक दोन वर्षापासून बघतो आहे का त्याच्यात पत्ते खेळायची जाहिरात येते, पत्ते खेळून पैसे कमवण्याची जाहिरात येते. बघत असाल तुम्ही. आणि त्या जाहिरातीमध्ये विशेष करून सुज्ञ लोकं, जी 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 सुज्ञ लोकं आहेत, जी प्रतिष्ठित लोकं आहेत, ज्येष्ठ लोकं आहेत, वयाने ज्येष्ठ आहेत, ती लोकं त्याच्याबद्दल जाहिरात करतायत. ही खूप मोठी हास्यास्पद आणि खूप म्हणजे एक लाजिरवाणी गोष्ट आहे, लाजिरवाणी. येऊ म्हणजे ही म्हणजे असं. आणि त्याच्यानंतर जाहिरातीत शेवटी काय म्हणतात का, ह्या खेळ खेळ खेळताना ही पण म्हणजे जाहिरातीमध्ये ही सत ही पण दिली जाते, सावधानीचा इशारा पण आहे बघा, काय याची सवय लागू शकते, ह्या खेळाची सवय लागू शकते, सावधानीने खेळावे. अशी पण म्हणजे काय म्हणायचं आता त्याला. तर हे आपण आता काही गोष्टी काही गोष्टी ज्या आहेत चांगल्या वाईट गोष्टी ह्या अस सुरूच राहणार, चालतच राहणार, पण त्याची आपण त्याच्याबद्दल आपण दक्षता घेतली पाहिजे, त्याला आळा घातला पाहिजे, त्याच्या आहारी गेलं नाही पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण प्रामुख्याने ही जे मुलींना फसवून इतर धर्मातली धर्मातले मुलींना फसवून त्यांचा गैरफायदा घेऊन धर्मांतर करू त्यांना धर्मांतर करायला लावून जे काही ही चुकीचे प्रकार सुरू आहेत त्याला आळा घातला पाहिजे. आपण याची काळजी घेतली पाहिजे. याच्याबद्दल समाजात जागृती करायलाच पाहिजे. एकत्र येऊन एकजुटीने येऊन सर्वांनी याला थांब या गोष्टी ही जी चालू आहे याला निर्बंध घातला पाहिजे, आळा घातला पाहिजे आणि हे थांबवायलाच पाहिजे. तर मित्रांनो, हे गांभीर्याने घ्यायलाच पाहिजे. आपल्या मुलांबाळांवरती थोडा वेळ काढून थोडा लक्ष द्या, हे कर्तव्य आहे. लक्ष दिला दि दिलं नाही तर उद्या प्रकरण हाताबाहेर गेल्यानंतर मग ते निस्तरणं ते कठीण होऊन बसतं. तर ते कठीण होऊन त्याच्यानंतर जो त्रास आहे तसा त्रास पुढे नाही, एवढा आयुष्य नंतरचा पूर्ण आयुष्यभराचा त्रास होऊ नये त्यासाठी थोडा वेळ काढायलाच पाहिजे. काही वेळ जोपर्यंत मुलं सुज्ञ होत नाहीत, मॅच्युअर्ड होत नाहीत, तोपर्यंत मुलांवरती लक्ष द्यायलाच हवं. तर ध्यान ठेवा, लक्ष द्या. माझी कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना.
एवढं बोलून मी माझं बोलणं थांबव इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया आपण काही विषयांवरती, सामाजिक विषयांवरती, काही प्रगतीच्या विषयांवरती, जनजागृतीच्या गोष्टींमध्ये गोष्टींवरती काही आपण पुन्हा भेटू. मित्रांनो, काळजी घ्या, सुदृढ राहा, सशक्त सशक्त राहा, समृद्ध राहा. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.